महाराष्ट्रातील लोकसंख्येपेक्षा मतदार जास्त, कसा झाला हा चमत्कार? राहुल गांधींचा निवडणूक आयोगाला खडा सवाल. भाजप आणि निवडणूक आयोगाने मिळून मतं चोरल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला आहे. 2024 विधानसभा निवडणुकीच्या निकालापासूनच राहुल गांधी यांनी काँग्रेस विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत गडबडीचा आरोप करत आहेत आणि यापूर्वी हा मुद्दा सुप्रीम कोर्टातसुद्धा गाजला होता. निवडणूक आयोगाने त्यांचे आरोप खोडून काढले. विरोधी पक्षांनी कसल्या प्रकारची लिखित तक्रार समोर आणली नसल्याचे काल परवापर्यंत केंद्रीय निवडणूक आयोग सांगत होता. आज राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत मोठा बॉम्ब टाकला. निवडणूक आयोगाने विरोधकांना काँग्रेसला कसलाही डिजिटल डेटा दिलेला नाही. एकाच व्यक्तीचं कर्नाटक, उत्तर प्रदेश, महाराष्ट्रात मतदान केल्याचा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. त्यासाठी त्यांनी थेट पुरावा सादर केला. आदित्य श्रीवास्तव नावाच्या व्यक्तीचा दाखला देत त्यांनी निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे. आयोगाने आम्हाला डेटा दिला नाही, पण आम्ही त्यांना पुरावे दिले असा टोला त्यांनी लगावला आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.